ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. श्री राहुल राजेंद्र महामुनी यांना कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे युवा ध्येय. पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात मुक्काम पोस्ट धुळदेव, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील श्री राहुल राजेंद्र महामुनी यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झालेला आहे. ते पुणे येथे मार्केटिंग मॅनेजर असून सामाजिक कार्य करीत आहेत. या उल्लेखनीय कार्यात तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झालेला आहे. सदर पुरस्काराचे वितरण श्रमिक पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे इथं पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. श्री राहुल राजेंद्र महामुनी यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.